प्रभु रामचंद्र भगवान की जय.
चंद्र भगवान की जय.
विचारिता वस्तू विचारे, मज रूप नाही निर्धारे, नाम ते ते कोठे सरे, ब्रह्म मोहिरे नामरूप.
प्रभू रामचंद्र हनुमंताला सांगू लागलेत की हनुमंता, अरे मी या जगती तळावर मला नाव नाही, मला रूप नाही, मला नाव नाही, रूप नाही, असा मी सगळ्याच्या आगळा वेगळा असा आहे. आणि माझं तू आणि मी एकाच स्वरूपात आहेत. आणि स्वतः प्रभू रामचंद्र त्या एक स्वरूपाचं वर्णन करून सांगू लागलेले.
आयसिया नाम रूपाती तासी, भक्ती अनुनिया रूपासी, स्वामित्व देऊनी प्रीतीसी वैकुंठवासी मज केले.
हे हनुमंता, अरे तू जे काही भक्त आहेत ना, त्या भक्तांनी मला नावाला रूपाला आणलं. मी नावा रूपाच्या वेगळा होतो, पण त्या भक्तांनी मला नावा रूपाला आणलं आणि नावा रूपाला आणून निर्गुणाचं सगुण केलं आणि सगुण करून मला नाव दिलं. आणि नाव देऊन त्याच भक्तांनी मला माझी स्थापना वैकुंठाच्या ठिकाणी केली. हनुमंता, असा मी भक्ताच्या अधीन असलेला ईश्वर आहे असं हनुमंतरायाला प्रभू रामचंद्र सांगू लागलेले.
लक्ष्मी आयशी अनुचर, कौस्तुभादी अलंकार, भक्ती देऊनी अपार राज्य धर मज केले.
आणि हनुमंता, अरे त्या भक्तांनी इतका मोठापणा माझा केला, मला वैकुंठामध्ये माझी स्थापना केली आणि जी असणारी लक्ष्मीनं त्या लक्ष्मीला सुद्धा माझ्या भक्तांनी माझ्या सेवेसाठी लावलं. असं असणारं माझं मोठेपणा माझ्या भक्तांनीच वाढविला. असं हनुमंतरायाला प्रभू रामचंद्र ईश्वराचं जे स्वरूप आहे, भगवंताच्या स्वरूपाचा महिमा वर्णन करून सांगू लागलेले.
ऋषिकेशादिक नावे, भक्ती अर्पिली निज गौरवे, नामे विश्व उद्धरावे, हेही करावे निज भक्ती.
हे हनुमंता, अरे त्याच भक्तांनी मला ज्यावेळेस वैकुंठामध्ये स्थापना केली त्यावेळेस प्रत्येक भक्तांनी एक नाही दोन नाही मला हजारो नावं ठेवले. ऋषिकेश ऋषिकेशासारखं किंवा रामासारखं कृष्णासारखे असे हजारो नावानं माझं संबोधन केलं.
आणि हजार नावं ठेवून त्या सर्व भक्तांनी मला वैकुंठामध्ये माझी स्थापना केली. असं कार्य हे भक्तांनी केलं हनुमंता, आणि त्या भक्तांच्या अधीन असलेला मी, असं वर्णन हनुमंतरायाजवळ प्रभू प्रभू रामचंद्र करू लागलेले.
आसो इतर भक्तांची हे कथा पूर्वी मज रघुनाथा. सर्वता कोणी जाणता नव्हता वनी फिरता अनाथत्वे.
हे हनुमंता, अरे त्याची काय वैकुंठवासी मी भगवान होतो का? त्याची कथा काही आगळी वेगळी अशी असल, पण बघ तुझ्या समोर ज्या वेळेस मी व या राम नाम या रामाचा अवतारामध्ये होतो त्यावेळेस मी वनामध्ये एकलाच भटकत फिरत होतो. त्यावेळेस माझ्यापाशी कोण होतं? मी एकलाच वनामध्ये विरहानं फिरत होतो.
सीता वियोगे दुःखातुर दोघे बंधू जैसे किंकर. झालो होतो वनचर नेदी आधार पय कोणी.
मग ज्या वेळेस मी वनामध्ये फिरत होतो त्यावेळेस माझी पत्नीचा विरहानं मी ये वेडावल्यासारखा वनामध्ये मी आणि माझा भाऊ लक्ष्मण फिरत होतो. त्यावेळेस आमच्या सांत्वन करण्यासाठी सुद्धा कुणी नव्हतं, आम्ही दोघंच एकटेच फिरत होतो हनुमंता, असं हनुमंताला प्रभू रामचंद्र सांगू लागलेले.
तुआ भेटुनी कपिनाथा सुग्रीव सखा मज रघुनाथा. तुआ करुणी दिला तत्वता वाळी घाता करविले.
अरे हनुमंता, ज्या वेळेस आम्ही एका वेड्यासारखे भ्रमल्या भ्रमिष्ट माणसासारखे वेड्यासारखे वनामध्ये फिरत होतोस त्यावेळेस बघ हनुमंता, अरे आम माझ्याजवळ कुणी नव्हतं, पण तू एक मला भेटलास. आणि हनुमंता तू भेटल्याच्या नंतर जो सुग्रीव राजा आहे त्या सुग्रीवाचं आणि माझं मित्रत्व करून आणलंस. आणि मित्रत्व करून आणून जो या सृष्टीमध्ये जो सर्वात बलाढ्य असा वाली होता त्या वालीला सुद्धा मारण्यासाठी तू मला सहकार्य केलंस किंवा माझ्याकडून मारून घेतलंस हनुमंता, अशी त्या जंगलामधली कथा प्रभू रामचंद्र हनुमंताला सांगू लागलेले.
निर्दाळुनी राक्ष.